पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या तेलंगे गावामधील पुलाचे काम अद्याप अपुरे. तेलंगे गावामध्ये राज्यमार्गावरील पुलाचे काम अपुरे, सर्व्हिस आता पाण्याखाली, प्रवासी संतप्त. राजेवाडी आंबडवे रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा, मात्र ठेकेदार तुपात. शासनाचा राजेवाडी आंबडवे राज्यमार्गावर दुर्लक्ष, ठेकेदार करत आहेत मनमानी कारभार, अधिकारी वर्गाची चुप्पी. लोकप्रतिनिधी लक्ष घालणार का? राज्यमार्गावर प्रवास करणारे प्रवासी त्रस्त. राज्यमार्गालगत असणाऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतात मातीचे ढीग. ज्या प्रकारे मुंबई गोवा राज्यमार्ग गेली अनेक वर्ष प्रतीक्षेत आहे, अशीच काहीशी प्रतीक्षा राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाच्या कामामध्ये पाहावयास मिळत आहे. राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक वर्ष झाले सुरू आहे. हा देखील एक वेगळा इतिहास होणार आहे, हे शासनाच्या निदर्शनास आणून आता जनता देखील कंटाळून गेली आहे. याच राज्यमार्गावरील तेलंगे येथील पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या पुलाचे काम आजही अपुरे अवस्थेत आहे. त्याचे मूळ कारण कामात हलगर्जीपणा. या ठिकाणी उभारण्यात आलेला तात्पुरता मातीचा सर्व्हिस रस्ता आता एका तासाच्या पावसाने पाण्याखाली जात असल्याचे प्रवासी अक्षरशः कंटाळून जात आहेत. अनेक तास पावसाचा जोर कायम असल्याने या ठिकाणी वाहनांच्या लांबच रांगा होत्या. आता मनसे कार्यकर्ते याबाबत आक्रमक होऊन आमरण उपोषण करणार असल्याचे संबंधितांना आवाहन दिले आहे. तसेच काही ग्रामस्थांनी देखील याबाबत रोष व्यक्त केलाय. राजेवाडी आंबडवे राज्यमार्ग हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक राज्यमार्ग ठरणार आहे. त्यामुळे हा राज्यमार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी म्हणजेच आंबडवे या गावी जाणारा मार्ग आहे. असे असताना देखील सदर राज्यमार्गाचे काम हे अतिशय धीम्या गतीने सुरू आहे. अशा वेळी रस्त्याचे झालेले काम हे निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने थेट आरोपी स्थानिक व प्रवासी त्यांना त्रास होत आहे. सध्या पावसाळा ऋतूमध्ये या राज्यमार्गावरील पुलाचे काम पावसाळ्यापूर्वी सुरू झाले असताना आजही अपुऱ्या अवस्थेत असल्याने या राज्यमार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गावर आता मोठं संकट निर्माण झाले आहे. अशा ठेकेदारांना संबंधित अधिकारी का पाठीशी घालत आहेत, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडला आहे. प्रतिनिधी निलेश लोखंडे, CT India News.
आता आपण उभे आहोत तेलंगा गावामध्ये. हा ब्रिजचं काम चालू आहे. पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि 2 ते 2.5 तास सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकताय, मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे. हे असंच जर चालू राहिलं तर येत्या 8 ते 10 दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनाकडून काही पर्याय मार्ग किंवा ठोस काढण्यात आला नाही तर आम्ही अमरण उपोषणाला बसू.